काय माय खिचडी म्हणलं की बस आमच्या घरी तर तोंडावर बाराच वाजतात. सगळ्याच्या घरी तसंच असते बरं. खिचडी जर म्हणलं की बस वाजले बारा.
कसं असते ना बाई,
ह्या पाय तिघं जणांनी जर म्हणलं ना की आम्ही खिचडी खातो, पण एक जण त्याच्यातलं निघतेच कुचिन, एक जण म्हणतेच नाही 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 मला पोळ्याच कर, असं असते. तर मग त्यासाठी आहे ना लई कंटाळा येते बाई खरंच. मग त्यासाठी मी काय केलं म्हणलं चला आता सगळ्याले मस्त बिलकुल तडकेबाज अशी मस्त झणझणीत चमचमीत अशी मस्त खिचडी करू. तर मस्त त्यासाठी आहे की नाही मी मस्त अर्धी वाटी मुंगाची डाळ, अर्धी वाटी तुरीची डाळ आणि एक वाटी मस्त चावल घेतले. आता मस्त तडका मारू. तर मस्त कुकर ठेवला, गॅस ऑन केला, मस्त तेल टाकू, तुम्ही तूप बी टाकू शकता.
चाल मग असा तडका मारू ना तर डबलच्या बारीनं म्हटलं पाहिजे की बाई आज खिचडी बनव बरं. तर चला मस्त कढीपत्ता टाकू, कढीपत्ता टाकू मस्त मूठभर, एक चमच मस्त जिरा टाकू, एक चमच मस्त
मस्त मोहरी टाकू आणि मस्त मोहरी ना तडतड मस्त तडू देऊ आहे ना, तिला मस्त उडू देऊ आहे ना. ते मोहरी झाली म्हणजे मस्त एक मोठा कांदा घ्यायचा, मोठा कांदा मस्त कापायचा आहे ना. तुम्ही एक घ्या, तुम्ही दोन बी घेऊ शकता आहे ना, काही हरकत नाही. जेवढा कांदा घेसाल ना चांगला तेवढी मस्त आपली खिचडी बनून जाणार आहे ना. मस्त कांदा लालसर झाला म्हणजे याच्यात टाकून देऊ मस्त मिरची, इकडून तिकडून मस्त फिरू द्यायला लागते बरं, नाहीतर एका ठिकाणी जर कांदा राहिला तर तो लागून जाणार आहे. आता टाकू मस्त तीन ते चार मस्त हिरवी मिरची, मिरची चांगली मस्त होऊ द्यायची. मिरची चांगली झाल्यानंतर ना मस्तपैकी मस्त परतून घ्यायचा आहे ना, आणि मस्त असा तडका मारायचा ना, मन लावून तडका मारायचा.
मस्त
आता काय मस्त अद्रक लसूणची मस्त जे पेस्ट केली होती ना ते आपण टाकून देऊ, मस्त बारीक कुटून घ्यायचं मस्त खलबत्त्यात ठसठस, आणि ते मस्त आपण होऊ द्यायचं, मस्त खरपूस मस्त भाजून घ्यायला लागते. हे झाल्यानंतर मस्त एक टोमॅटो घेतला, टोमॅटो मस्त बारीक कट केला, टोमॅटो बी आपल्याला याच्यामध्ये मस्त होऊ द्यायला लागते. सगळे जिन्नस मस्त झाले ना, मस्त असा सुगंध पसरला ना, पूर्ण घरभर सुगंध पसरला होता मस्त एक नंबर. त्या खिचडीचा वास पाहून ना एक एकच येत जाय बरं, झाली का खिचडी, झाली का खिचडी, असं बी असते आमच्या घरी. तर हा पहा मस्त चवीनुसार मीठ घातलं, एक चमच हळद टाकली, एक चमच मस्त धनिया पावडर टाकली. आता थोडीशी अर्धा चमच ना मस्त लाल तिखट घातलं आणि मस्त झणझणीत अशी मस्त खिचडी आपली झाली पाहिजे. कारण विदर्भाचे माणसं आहो आपण आहे ना, विदर्भाचे माणसं तिखट खातातच बरं जास्त. तर मस्त ते सगळे जिन्नस झाल्यानंतर ना मस्त चांगले खरपूस भाजल्यानंतर मस्त एक गिलास पाणी टाकू. पाणी टाकल्यानंतर तुम्हाला जेवढं पाणी पाहिजे तेवढं तुम्ही टाकू शकता आहे ना. इथं मी दोन ते तीन ग्लास इथं पाणी टाकलं, मस्त वरून मस्त धनिया असा फेकून मारायचा. आणि मग काय करायचं, तुरीची डाळ चावल होते ना ते मस्त धुवून काढले चांगले तीन चार पाण्यानं खसखस बिलकुल, आणि मग मस्त कुकरामध्ये टाकून द्यायचे.
मुंगाची डाळ, तुरीची
आणि मस्त बिलकुल तीन दोन ते तीन सिट्ट्या मारून घ्यायच्या आणि मग काय झाली ना बा खिचडी तयार आहे की नाही. आता काय करायचं, मस्त असे चावल टाकले ना आपण, मस्त चावल डाळ टाकली ना, असं एकदा मस्त चम्मच असा फिरून घ्यायचा आणि मग मस्त कुकर लावून घ्यायचा. मा कुकर असा आहे ना, हा मुक्या वानाचा कुकर आहे बरं, हा शिट्ट्या काही मारत नाही जास्त, मुक्या मुक्याच पूर्ण हे खिचडी वगैरे काही बी टाका याच्यात पूर्ण शिजून देते तो कुकर असा आहे. तर तुमचा कुकर शिट-, शिट्ट्या मारत असेल ना तर शिट्ट्यानुसार तुम्ही करू शकता का आहे तुमचं कुकराचं तर आहे ना. तर बघू शकता मस्त खिचडी झाली आपली तयार आता पंधरा मिनिटात. तर चला आता मस्त प्लेटमध्ये काढून घेऊ. प्लेटमध्ये काढली आता.
काय मस्त जबरदस्त अशी चमचमीत मस्त बिलकुल खिचडी आपली तयार झाली. तर बघा असा वास येत जाय ना, वा क्या बात, एक नंबर वास येत जाय बरं. तर मस्त आता एका प्लेटमध्ये सर्व करू, कारण घरात सगळ्याला लागल्या होत्या भुका, कधी होते मम्मा कधी होते मम्मा खिचडी असं चालू होतं. तर सगळ्याला मस्त सर्व करू आणि मस्त याच्यावर आहे ना मस्त तुपाचा काटा टाकू आणि काय एक नंबर खिचडी लागते ना. जे म्हणतात ना आम्ही खिचडी नाही खात, आम्ही खिचडी नाही खात, लय बारा वाजतात, त्याले असं द्यायचं करून मस्त तुपाचा तडका मारायचा आणि मग काय तोंडानंच म्हणतील बाई मस्त आज खिचडी कर बरं, कर बरं बाई आज खिचडी, असे म्हणतात बरं. तर तर बाई मस्त. तर सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.